वार्को सोसायटीतील भिंत पडून युवक गंभीर. यवतमाळ/ धामणगाव नागपूर बायपास परिसरात असलेल्या आणि वार्को सोसायटी येथील संरक्षक भिंत एका युवकाच्या अंगावर पडून तो युवक जखमी झाल्याची घटना सोमवारी धामणगाव नागपूर बायपास रोडवर घडलेली आहे. रविवारी रात्री आलेल्या मुसळधार पावसाने धामणगाव नागपूर बायपासवर वार्को सोसायटीला लागून असलेल्या तलाव फैल येथे रहिवासी पांडुरंग बबनराव चिंचोळकर यांच्या घरात पाणी शिरल्याने त्यांच्या घरातील भांडे वाहून जात होते. ते भांडे पकडण्यासाठी ते पाण्याच्या प्रवाहात पुढे जात असताना यावेळी वार्को सोसायटीची भिंत कोसळून त्यांच्या अंगावर पडल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. यात पांडुरंग चिंचोळकर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी शासकीय वैद्यकीय रुग्णालय येथे दाखल करण्यात आलेले आहे.